निक्की, काय चाललंय, काय करते?
हा, खायला नाही का करायला काहीतरी? तुला काय, तू बनवणार आहेस स्वयंपाक?
खायला पण कर ना.
ठेव बाळा, नंतर कॉल कर.
अगं हो, मग काय तेच विचारतोय, काय करते?
काय ते आता काहीतरी करावं लागेल ना येडं वाकडं. तू तू म्हणला का की चल बरं स्वयंपाक नको करू, चल हॉटेलमध्ये आज तुला खाऊ घालतो?
येडं वाकड. चल ना, उद्या सकाळी जाऊ वाटलंस.
हॅलो.
हा,
नाही तर तू असं म्हणला का नको नको तुम्ही दोघे नका करू मी करतो, असं म्हणलास का?
ठेव का?
मला आलं असतं तुम्ही केलं असतं ना.
शेवटी काय झालं तरी आम्हालाच करणार नाही स्वयंपाक आणि काहीतरी खायला करणंच आहे, आहे की नाही ताई?
येस.
मग घर कशाला लावला, घरात बनवावंच लागेल ना.
आता बघा युट्यूब फॅमिली, माझी माझी सिस्टर आहे, हा माझा भाऊ आणि माझी सिस्टर गावाकडून आले, पण आल्यापासून आम्ही दोघेच सगळं करतोय.
हॅलो.
मग हा पण भाऊ याला पण खायचं, याने पण करायला पाहिजे ना.
मला येतच नाही ना, मला फक्त खाता येतं.
तुला खायचंच येतं पहिल्यापासून.
<laughs>
हे झालं, अजून काय करायचं सांग?
बस कडे कुठे?
कडे तिथं वरती तुझा हात पुरेल का? थांब मी तिथे काढून.
बरं,
शेंगदाण्यातली भाजी मी पहिल्यांदा बघते बाई, मेथीची. हा हा छान होती खूप,
येस. खूप सुंदर.
मस्त होते हा बा.
वांग्यासारखी का?
वांग काहीच नाही.
तू बिर्याणी खूप छान करते, पण आता श्रावण आहे ना.
येस.
होय दीपक, ताई तिथं कितीच करायची मोठं पातेलं भरून.
श्रावण संपल्यावर तू येणार आहे ना तिकडे तेव्हा मग.
येणार आहे ना मी संभाजीनगरला. माझी बहीण संभाजीनगरमध्ये राहत्या, माझी बहीण भाऊ माझी मावशी. काय पाहिजे तुला?
काय?
तुला ऐक ना, तुला तर म्हटलं उद्या चल म्हणून.
तुला कांदा कापून द्यायचा का? हम्म? नको अरे, सध्या माझं जरा कॉलेजचं ऍडमिशन वगैरे सगळं होते, मग नंतर येणारच आहे मी संभाजीनगर.
चल ना.
कारण मी संभाजीनगरला येणार आहे आणि मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यावेळेस तुम्ही मला भेटू शकता.
येस.
नक्कीच भेटायला येतील तुला.
येस. आता खूप दिवसानंतर मी ताईच्या हातचं जेवण जेवणार आहे, कारण की ताईच बनवते भाजी वगैरे, मी फक्त चपात्या कर मी फक्त चपात्या करणार आहे.
मी खूप छान बनवते
तुला
आणि खूप छान बनवते चपात्या ती पण.
तुला माहिती आहे का आपले संभाजीनगरचे फ्रेंड्स तुझी किती वाट बघताय?
ओ my God,
जुने फ्रेंड्स आपले, आपण जुने फ्रेंड्स भेटल्यानंतर किती धम्माल करतो.
काय धार आहे त्या चाकूला.
प्रोफेशनल लाईफ आहे ना ती. चाकूला पण धार आहे आणि माझ्या तोंडाला पण, नाकाला तोंडाला
नाकाला.
तोंडाला धार असून काय फायदा आहे?
तोंडालाच धार पाहिजे आजकाल.
हा?
मग तोंडाला धार पाहिजे, बोलता पण आलं पाहिजे आणि कायदेशीर पद्धतीने बोलता आलं पाहिजे विशेष म्हणजे.
येस.
मग कुणाला जर माझं एवढंच म्हणणं असतं सोशल मीडियाला, तुम्ही मला अपोज करताय ठीक आहे, पण तुम्ही माझ्या विचारांना तोडून दाखवा, मला निगेटिव्ह बोलून फायदा नाही. बरोबर आहे की नाही ताई?
बरोबर बरोबर.
आता काय झालं माहिती का इंस्टाला, जसं माझं चाळीस हजार क्रॉस झाले ना, तर तसं निगेटिव्ह कमेंटवाले यायला लागलेत.
हम्म. उलट निगेटिव्ह कमेंट्स येत आहे म्हणजे याचा अर्थ तुला ते सगळे फॉलो करताय.
तरक्कीवर आहेस तू, तरक्कीवर आहेस.
हा, एक तुला म्हण माहिती आहे का, आमचे आपले खंडराय सर म्हणायचे, लक्षात आहे का तुला?
काय?
जो कोणी आपल्याबद्दल वाईट बोलतोय तर असं समजायचं की आपण तरक्कीवर आहोत.
हॅलो.
अच्छा, म्हणजे मी तरक्की करते का आता?
हा,
अगं तुझी आता एवढी अशी कडून आठवण आली.
पण ताई सोडून गेलं बघ, भाजी भाजी बनवता बनवता बघ.
हा तिचा फोन आला असेल ना तिला, तोपर्यंत मी आता पीठ मळून घेते.
मिलना पडेगा.
इथं बघ राडा झाला किचनवर आपल्या आज. म्हणजे किचन खरंच म्हणजे किचन असं वाटतं की स्वयंपाक चाललाय, नाहीतर मी व्हिडिओ बनवते ना स्वयंपाकाचे तेव्हा किचन असं एकदम क्लीन, <laughs> सगळं क्लीन असतं. आणि आज आजच्या व्हिडिओ मध्ये काहीच नाही प्रिपरेशन, जसं आहे तसं आहे. म्हणजे आज खरंच वाटतं इथं स्वयंपाक चाललाय म्हणून, नाहीतर लोकांना प्रश्न पडत असेल की स्वयंपाक करती का उगाच काहीतरी कुठलं तरी आणून दाखवते.
आई हा.
किचन एवढा क्लीन कसा असू शकतो स्वयंपाक करताना ना.
पण क्लीनच पाहिजे की, कारण की स्वच्छ.
आणि मी काय करते, थोडं थोडं कटिंग वटिंग सगळं करते आणि मग किचन क्लीन करून घेते आणि मग शूट करते.
हम्म.
पण ऍक्च्युली असं सगळं नॅचरलच व्हायला पाहिजे.
चिकन किच सॉरी किचन पण स्वच्छ पाहिजे आणि बाथरूम सुद्धा स्वच्छ पाहिजे. बाथरूम मध्ये का स्वच्छ पाहिजे विचार नाही का?
बाथरूम काय घाण असतं काय माझं बावळट?
ऐक ना, का परत स्वच्छ पाहिजे माहिती का?
हा
कारण की आपण तिथं स्वच्छ व्हायला जातो.
बावळट.
अजून का?
मानसीना गाडी, दीपक, मानसीना गाडी घेतली, उद्या अकरा वाजता बोलवलं पूजेला.
हो का?
मी म्हटलं मी
डन. हा
मानसीचा फोन होता का?
हम्म.
ए का स्टॉप कसं काय?
छान झालं एवढं एकदम नॅचरल.